मम्मी, आज काय स्पेशल?
आज हिरव्या मसाल्याचं चिकन स्पेशल. ग्रीन मसाला चिकन बनवण्यासाठी अर्धा किलो चिकन धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी हिरवे वाटण बनवायचे आहे. त्याच्यासाठी कोथिंबीर, पुदिना, लसूण, आलं आणि मिरची घेतलेली आहे. ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं आहे. आपलं हिरवं वाटण रेडी आहे. आपण मॅरिनेट करूया आता चिकन. हे चिकन आहे, याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकते, थोडंसं तेल, 1 चमचा लिंबूचा ज्यूस टाकते आणि आपण जे वाटण केलेले आहे ते मी ॲड करते याच्यात. आणि आता सर्व चिकन व्यवस्थित मॅरिनेट करून घेते. आता आपले चिकन व्यवस्थित मॅरिनेट करून झालेले आहे. याला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवूया. आपले चिकन व्यवस्थित मॅरिनेट झालेले आहे. आता आपण बनवायला घेऊया. कढईमध्ये तेल गरम झालेले आहे. याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकायचे. हे बघा, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि तेजपत्र. त्यात कढीपत्ता ॲड केला. सर्व मिक्स झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये कांदा ॲड करूया. एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो पण ॲड करूया. आणि याला आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. याच्यामध्ये जिरे पण ॲड करूया आपण. कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले ॲड करूया. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, चमचा धने पावडर आणि आपण 1.5 चमचा गरम मसाला ॲड करूया. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेते. मसाले छान मिक्स झालेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपले मॅरिनेट केलेले चिकन ॲड करूया. सर्व चिकन व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. हे बघा, आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून याला थोडा वेळ शिजू देऊया.
आपले चिकन शिजत आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण चिकन चेक करूया. हां, बघू शकता तुम्ही, छान पाणी सुटलेले आहे चिकनला. हे पाणी सुकेपर्यंत आपल्याला हे चिकन असंच वाफेवरती शिजवून घ्यायचे आहे. अजून एक 5 ते 7 मिनटं आपण पुन्हा झाकण ठेवून चिकन शिजू देऊया. आपण चिकन चेक करूया. हां, बघू शकता सर्व पाणी व्यवस्थित सुकलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडे गरम पाणी ॲड करूया. गरम पाणी अगदी थोडेसेच ॲड करायचे आहे चिकन शिजेपुरते, बस. आणि पुन्हा एक 5 मिनटं झाकण ठेवून देऊया. आता आपण चिकन शिजले का चेक करूया. छान स्मेल येतोय चिकनचा. बघा, चिकन पण आपलं व्यवस्थित शिजलेले आहे. एका प्लेटमध्ये घेऊन मी चेक करते. चेक करूया आपण. हां, हे बघा, एकदम सॉफ्ट झाले आपले चिकन. हे बघा, एकदम मऊ असे व्यवस्थित शिजलेले आहे. आपण कोथिंबिरीने गार्निश करूया आणि गॅस बंद करते. चिकन आपलं रेडी आहे. आपल्या हिरव्या मसाल्यातील चिकन रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी आवडेल आणि मला कमेंट करून जरूर कळवा कशी झाली ते. Thank you.